आणि याच्यात पण तेलाचा वापर पण कमी लागेल आणि गॅस पण बचत होईल, ऑइल पण.
कमी लागतो नॉनस्टिक गॅस आणि ऑइल कमी आणि gas, induction, dishwasher all in one सगळ्याला चालेल.
हम्म. आणि इंडक्शनवर सगळ्यांमध्ये चालेल. हे बघा, तर हे पॅन आहे, हे बघा.
तसं सेम टू सेम ही तवा आहे.
अच्छा, हनीकोमचं.
ही डोसा, चपाती, परोठा काय पण आपण करू शकतो ते.
अच्छा, हां. आणि म्हणजे याला चिटकणारच नाही, आणि जसं नॉनस्टिकला नाही चिटकत ना तसंच.
नाही, हे हे बघा. आणि हे
Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आता लग्नाचा सीझन सुरू होतोय, तर आपण कोणाला आहेर देण्यासाठी, गिफ्ट देण्यासाठी भांड्यांचाही वापर करतो. जसं किंवा आपल्या मुलीचं लग्न ठरलंय, मुलाचं लग्न ठरलंय, तर घरामध्ये नवीन नवीन भांडी अशी आपण आणतच असतो. तर आज आपण ना स्पेशली ट्रायप्लायची भांडी, पॅन, तवे बघणार आहोत. तसंच हनीकोमचे तवे पण बघणार आहोत आणि तुम्हाला मी याच्यात थोडक्यात माहिती देते आणि याचा प्राईस, वॉरंटी वगैरे बघूया आपण. तर सगळ्यात आधी ही हांडी बघतोय आपण, कढई हांडी बोलू शकता याला. काका सांगा ह्याच्याबद्दल.
ही कढाई आहे, हे ट्रायप्लायची स्टॉल ब्रँड कढाई आहे आणि हे three and half litre capacity आहे, ट्वेंटी सिक्स सेंटीमीटरची आहे.
हां. हम्म. हां,
आणि हे डायरेक्ट कसंही तुम्ही गॅस, इंडक्शन, डिशवॉशर यूज करू शकता.
यूज करू शकता. हम्म.
आणि हे भाजण्याचा आतमध्ये करपणार वगैरे काही नाही. डायरेक्ट फोडणी, बिर्याणी, भाज्या वगैरे काय पण करू शकता.
अच्छा, हे बघा, म्हणजे ना ह्याचं स्पेशली काय असतं, हे ह्याला ना चिटकत नाही भाजी किंवा तेल वगैरे पण ह्याच्यात भरपूर कमी लागतो, बरोबर ना काका?
हां, हे मॅट फिनिशिंग आहे भरपूर. हां, fifty percent gas and oil दोन्ही सेव्ह होतं ते.
आणि सेव्ह होतं, गॅसची पण बचत होते, प्लस ह्याची पण, तेलाची पण.
हां, हे आपला तेलाची पण
तर ही जी प्राइस काय बोलले काका?
याची price three seven eight zero आहे.
हां,
तर त्याचं आपलं ट्वेंटी फाय पर्सेंट कमी होईल. ते स्टॉल ब्रँड आहे.
डिस्काउंट होणार.
याच्यामध्ये आपलं सोळा लिटर, सोळा सेंटीमीटरपासून फोर्टी सेंटीमीटर तक कढाया आणि बी हँडल आणि बिन हँडलची अवेलेबल आहे.
हम्म हम्म ओके.
तसं सेम टू सेम पातेली चौदा सेंटीमीटरपासून पातेले पण अवेलेबल आहे.
पातेले पण अवेलेबल आहे. म्हणजे पातेल्यांचा कढईंचा पूर्ण सेट पाहिजे असेल.
फुल सेट पातेला, कढाई सगळे साईज मिळेल, लहान मोठ्या सर्व साईज मिळेल.
अच्छा, लहान मोठे असे आकाराचे. आपण ही कढई बघतोय, तर काका या कढईबद्दल आधी सांगा थोडं, हे काय आहे?
ही कढाईमध्ये हे ट्रायप्लाय हनीकॉम्ब कोटिंग कढाई म्हणतात याला.
हां हां,
याला कसंही आपलं हे नॉन स्टिक सारखाच आहे. ते नॉन स्टिक आपल्याला एक ते दोन वर्षामध्ये आपण निघून जातं आणि हेल्थसाठी पण चांगला.
बरोबर बरोबर.
हे हनीकॉम्ब कोटिंग आहे. याला मग स्टीलच्या उलटण्या वगैरे वापरला तरी हे कोटिंग वगैरे जात नाही.
अच्छा.
ट्वेंटी फोर मंथची वॉरंटी आहे आणि हे स्टील स्टीलची फाईव्ह इयर वॉरंटी आहे.
हम्म.
विनोद ब्रँडेड कंपनी आहे.
अच्छा,
याच्यामध्ये आपल्याला वीस सेंटीमीटरपासून आपल्याला थर्टी सेंटीमीटरपर्यंत आपल्याला हे कढाई हनीकॉममध्ये अवेलेबल असतं.
ओके. हे बघा, ही लीड आहे याची.
हे आणि स्टेनलेस स्टील आणि हे three not four food grade stainless स्टीलची क्वालिटी असतं ते.
हम्म हम्म.
Gas, induction, dishwasher, all in.
तर अ, काका हे हनीकोम म्हणजे एक्झॅक्ट काय थोडं समजवा. हनीकोम म्हणजे काय आहे?
आणि कॉममध्ये आपलं हे नॉन स्टिक सारखं एक कोटिंग आहे, मला आपले हे हेल्थला मला आपला काय नुकसान करत नाही ते.
अच्छा, कोटिंग असते का ती? अच्छा.
आणि साधे नॉनस्टिकमध्ये काय ते हेल्थला आपलं नुकसान करतं, आपलं पोटात जातं. हे मग तसं हे पी एक नॉनस्टिक केमिकल मस्त पी एफ ओ ए chemical असतं, त्याचं हे केमिकल फ्री, केमिकल फ्री आहे.
हम्म. केमिकल फ्री आहे.
मला आपल्या हेल्थसाठी चांगला आहे, काय आपला काय होणार नाही.
बरोबर. म्हणजे हेल्थला ॲज अ काही खराब हे नाही होणार. हे बघा, पुण्याला हनीकोम म्हणतात.
हम्म. हम्म.
मग काका ह्याच्यामध्ये तेलाचा वापर कसा खूप कमी लागतो?
आपलं सेम नॉनस्टिक सारखं कमी लागतं.
नॉनस्टिक सारखंच.
हा हा नॉनस्टिक सारखं आहे.
म्हणजे समजा तेलाचा एक ब्रश जरी फिरवला ना त्याच्यात तुमची भाजी होईल किंवा तर मग काका ह्याची प्राइस सांगा ना.
हा बस बस झाला. हा सेम टू सेम कर दिया. What minute हा three nine five zero price आहे.
Three nine five zero. आणि मग ह्याच्यात डिस्काउंट किती मिळणार?
हां ते आपलं ट्वेंटी फाय पर्सेंट कमी होते.
ट्वेंटी फाय पर्सेंट लेस होणार.
हम्म.
ओके. हे बघा, हा फ्राय पॅन आहे.
हम्म.
म्हणजे सेम आता जशी कढई बघितली ना आपण हनीकोमची तशी, म्हणजे जो हार्मफुल जे केमिकल किंवा हार्मफुल जे हे असतं ना नॉनस्टिक, तसं नाही आहे.
हम्म. तशी आहे. हम्म. हम्म.
ही कोटिंगच आहे, पण ही बिना निघणारी कोटिंग आहे.
नाही निघणार.
म्हणजे आता काकांनी ह्याच्यानी स्क्रॅच करून दाखवलं आपल्याला पण.
हे बघा, हे स्क्रॅच प्रूफ
हां, काय याची वॉरंटी वगैरे काय असते का?
वॉरंटी हे कोटिंगची यांची हे टू इयर्स वॉरंटी आहे आणि हे आणि हे मेटलची फाय इयर वॉरंटी आहे.
मग समजा आता हम्म
एनी काय प्रॉब्लेम झाला तर आपला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपलं चेंज करून देऊ शकतं दोन वर्षात.
हां, मग तुम्ही काय काका ही कोटिंग चेंज करून देता की काय? Piece to piece?
हे मला Coating गेलं पीस टू पीस, हे काय कोटिंग होत नाही, डायरेक्ट चेंज.
Piece to piece ना? हम्म.
कोटिंगवर काय प्रॉब्लेम आला direct piece to piece change, हा चेंज होणार.
हां, change होणार. आणि मग समजा काका कोणाकडे समजा ही हनीकोमची भांडी आहेत घरी आणि ती खराब झाली आहेत आणि तुमच्याकडे आणली समजा मोड करायला, मग
हां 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 तर मोल्ड करा, आपला ओल्ड ॲक्शन होतं ना ते.
होतं ना?
हा होतं ना हो नवीन देतो.
मग समजा त्याच्या बदली तुम्ही नवीन हनीकोमची भांडी डिस्काउंटमध्ये देणार, बरोबर ना?
हां नवीन डिस्काउंटमध्ये आम्ही परत देतो.
तर ही याची बघा लीड आहे अशी, हे पॅन आहे.
हां हे काचेचे लीड आहे आणि हे काचेचे लीड पण ही पण अनब्रेकेबल टफन ग्लास आहे.
हम्म. अच्छा.
आता समजली या सडनली खाली पडला तरी पण तुटणार नाही, अनब्रेकेबल आहे.
हां, हे बघा, म्हणजे ही टेफॉन टेफॉन ना काका?
हां हा टफन, हा हे टफन ग्लास म्हणलं त्याला.
टेफॉन ग्लास आहे. हे बघा, म्हणजे ही पडली तरी पण तुटणार नाही. अच्छा, ओके. मग तसंच हा पॅन पण आहे.
हे हे पॅन आहे, तवा, हे डोसा, घावणे, भाकरी वगैरे सगळे चपात्या, परोठा ऑल इन वन.
हा डोसा, घावणे, भाकरी, चपात्या सगळं ऑल इन वन. हे बघा, तर हा तवा आहे, पॅन आहे. मग काका जर समजा कोणाला पॅन, तवा आणि कढई असा सेट घ्यायचा आहे तर तसा पण मिळेल?
हा मिळेल ना, हा सेट बनवून मिळेल ना.
सेट बनवून मिळेल ना?
हा मिळेल.
हम्म.
हा
हे बघा, सॉस पॅन प्लस ह्याला चहा पण, दूध पण तुम्ही करू शकता याच्यात.
हा हा, दूध आहे, चाय आहे, तापायला म्हणजे काम येते.
हां, अच्छा, हे बघा, गेज पण हेवी.
बाहेरगावी कोणी गेलं पोरं वगैरे आपलं हे हॉस्टेलला वगैरे वापरायला म्हणजे काम येते.
ठीक आहे. हे बघा, हे सॉस पॅन झालं.
हां हां
म्हणजे याच्यामध्ये समजा थोडंसं तुम्हाला भाजी बनवायची असेल ती बनवू शकता, दूध गरम करू शकता, चहा बनवू शकता, सूप बनवू शकता आणि प्लस याला लीड पण आहे.
काय पण बनवा. हां लीड आहे हे
हे बघा, आणि बर व्यवस्थित मजबूत आणि हेवी आहे. तर काका हे पण ट्रायप्लायचं आहे ना?
हे ट्राय
ट्रायप्लायचं म्हणजे तसंच तेलाची बचत, गॅसची पण बचत. तर मग हे काय प्राइस आहे काका आणि डिस्काउंट किती मिळणार?
हे टू फोर फाईव्ह झिरोचा आहे. डिस्काउंट ट्वेंटी पर्सेंट कमी होईल.
Twenty percent less. Okay.
प्लायचं फ्राईंग पॅन आहे बघा, फ्राईंग पॅन आहे हे.
ट्रायप्लायचं फ्लाइंग प्लॅन म्हणजे फक्त हे हनीकोम नाही आहे, हे नॉर्मल ट्रायप्लाय.
आणि कॉम नॉर्मल फ्राईंग पॅन आहे, ट्रायप्लायचंच आहे.
हां, सॉटे वगैरे करण्यासाठी, भाज्या वगैरे करण्यासाठी, ऑमलेट झालं, बुर्जी झालं, all in one आहे.
ते पण तुम्हाला गॅस, इंडक्शन, डिश सगळं भाज्या वगैरे करा, काय पण करा, आमलेट झाला, सगळं होईल, all in one, काय प्रॉब्लेम नाही.
हे बघा, आता हे पण काका इंडक्शनवर चालेल.
इंडक्शन, गॅस, डिशवॉशर बघा, हे इंडक्शन, गॅस आणि डिशवॉशर ऑल इन वन आणि हे फुल ग्रेड स्टेनलेस स्टील आहे, न काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. अच्छा, ठीक आहे. आणि प्लस ही लीड येणार याच्यामध्ये.
हे लीड आहे, एस एस फुल हे लीड आहे.
हम्म. ते ह्याची प्राइस सांगा काका.
हां, याची फ्राईंग पॅन पण
हे बघा, हा ट्रायप्लायचा फ्राईंग प्लॅन आहे. Frying pan three two eight zero price आहे याची.
हा होईल होईल. हां,
आणि याच्यामध्ये किती डिस्काउंट देणार काका?
तेच आपलं twenty percent discount होईल ते.
ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट देणार.
हां हां जवळजवळ ट्रायप्लायचं आणि हेल्थी कढाई आहे.
हम्म. आणि हे ट्रायप्लायचं आहे. अच्छा, हे काय काका?
हे सिरामिक्स नॉन स्टिक कोटेड आहे, हे पण हेल्थी आहे.
हम्म.
पण ह्याला पण आपला हे फाईव्ह इयर कोटिंगची वॉरंटी आहे.
वॉरंटी.
दुसरं आपलं नॉर्मल साधे कोटिंग असतं ते वर्षा दीड वर्षामध्ये निघून जाणार आणि हे निघत नाही.
हम्म.
आणि आपला स्टीलचा उलटना वगैरे तुम्ही वापरू शकता आणि हे सिरामिक कोटेड आहे.
अच्छा, मग काका सिरॅमिक म्हणजे एक्झॅक्ट काय असतं?
सिरामिक्स म्हणजे आपलं हे सिरामिक्स कोटिंग असतं. हे कोटिंग सिरामिक एक करून एक कोटिंगच असतं.
कोटिंगच असते का ती फक्त वरून? हम्म.
मला आपला हेल्थसाठी पण चांगला आणि हे कोटिंगची पाच वर्षाची वॉरंटी असतं, हे कोटिंग निघत नाही.
म्हणजे जे नॉ जे नॉनस्टिकची भांडी वापरता ना तुम्ही, त्याच्यापेक्षा कितीतरी बेस्ट आहे तुमच्या हेल्थसाठी.
हां हां हे बेस्ट आहे, हेल्थसाठी हे चांगला.
हां, जर तुम्हाला कमी ऑइल यूज करायचं असेल आणि तुम्हाला हे यूज कर
आणि हां कमी हां हे कमी ऑइल यूजमध्ये काम होणार, बिन ऑइलमध्ये पण काम होणार आहे.
बिना ऑइलचं पण,
हा बिन ऑइलचा आहे डोसा वगैरे बनवायचा तर हे बिन ऑइलचा आहे डोसा वगैरे direct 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 बिन ऑइलचा डोसा होणार आहे.
म्हणजे डायरेक्ट त्याच्यावर बॅटर टाकलं होणार. हे बघा, हा कोणता कोटिंग आहे सर? हा पण सिरॅमिक.
हा सिरामिक कोटिंग आहे, हे टोटल सिरामिक.
हे बघा, मी आता याला हात लावते, एकदम असं स्मूथ आहे ते, म्हणजे तेल ऍक्च्युली टाकायची गरज नाही वाटत.
हां हां बिन हां हां नाही बी एक नाही.
म्हणजे एकदा एकदा हे गरम केलं आणि त्याच्यावर समजा बॅटर टाकलं की डोसा रेडी.
हा डायरेक्ट हा हा बस बस. हां दुसरं काय करायची गरज नाही.
हे बघा, तर असे उलटा दाखवा सर फिरून.
हे बघा,
हे बघा, हा पण induction
induction, gas, dishwasher all in one.
One आहे.
एक ऑइल बिलकुल हा भाकरी चपाती सगळे होणार आहे, गावणे वगैरे सगळे होणार आहे.
तर ह्याच्यावर असं भाकरी, चपाती, घावणे. ओके, हे बघा, तर बिना तेलाचं तुम्ही करू शकता.
आणि याच्यामध्ये फ्राईंग पॅन, हां बिना तेलाचा आहे डोसा वगैरे होईल ते एकदम बिना बिना हा बिन ऑइलचा आपण काय पण करू शकतो ते.
मग ह्याच्यामध्ये पण समजा बिना तेलाची भाजी.
हां झिरो ऑइलनी आपण हे बनवू शकतो ते.
अच्छा, म्हणजे झिरो ऑइलने तुम्ही यूज करू शकता. ह्याची प्राइस सांगा मला साधारण.
याची प्राईज आहे four six nine five four six nine twenty percent discount.
Four six nine five आणि twenty percent discount होईल त्याच्यात. Okay, तर हे बघा, आपण सिरामिकची बघितली, ट्रायप्लायची भांडी बघितली, कढया, पॅन, सॉस पॅन बघितल्या. हे बघा, आणि तुम्हाला मी प्राईज आणि डिस्काउंट पण सांगितलेला आहे. तर या यांच्याकडे शॉपिंग करून जा.
ही ऑल प्रकारचे हे डस्टबिन आहे.
हां.
हे सर्व डस्टबिन आहे आणि हे बकेट वगैरे पण आहे.
हम्म.
ब्रँडेड कंपनी आहे.
हम्म.
जॉयो आहे, मिल्टन आहे, सेलो आहे आणि हे ही बास्केट आहे. हे सर्व बास्केट आहे आणि
अच्छा, बास्केट. हम्म.
डबी मोठा पाहिजे.
लॉक अँड लॉकचे डबे आहे. सर्व लॉक अँड लॉकचे डबे आहे.
अच्छा,
फुल एअर लॉक आहे आणि हे फूड ग्रेड प्लास्टिक आहे.
एअरलॉक डबे. हम्म.
काय चांगला आयटम आहे. दुसरा
मग काका, यांच्यावर डिस्काउंट वगैरे कसं?
डिस्काउंट प्रत्येक वस्तूचा वेगळे वेगळे होणार आहे.
वेगवेगळे.
पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के असा.
अच्छा.
दुसरा ही बघा, ही सनपेटचं हे फूड ग्रेड बरणी आहे.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये ना काय होतं, एअर टाईट असतात, हे खराब नाही होत कुठलं पण.
ए टाईट असतं. हा, ए टाईट असतं, ते वस्तू काय खराब होणार नाही.
हा, मी या बरण्यांचं वैशिष्ट्य आज असतं की हे ना याच्यामध्ये खराब नाही होत, डाळी वगैरे ठेवल्या तरी पण.
हां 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 डाळी वगैरे काय.
हे बघा, सगळ्या प्रकारचे ना असे प्लास्टिकचे एअर टाईट कंटेनर्स आहेत.
हे प्रकारचे हे दिवा आहे.
हम्म.
बोरोसिलचे आहे, तीन चार कंपनीचे अवेलेबल आहे.
हम्म.
आणि बॉटल आहे, टपरवेअर आहे.
हे लहान मुलांसाठी पण आहे सगळे, टिफिन वगैरे पण अवेलेबल आहे.
हा, टिफिन वगैरे. हे सगळे तांब्याचा बघा, गिलास आहे, जग आहे, बॉटल्स आहे. हे सगळे हे कट कटलरी होल्डर आहे.
ओके.
हे हॉट अँड कोल्ड आणि नॉर्मल दोन्ही टाईपचे ही सर्व बॉटल आहे.
अच्छा.
हे आपला हे स्टेनलेस स्टील एअर लॉकचं हे आपलं हे ऑइल कंटेनर आहे. One litre capacity oil container, two hundred fifty M L, four hundred, आपला five hundred, seven fifty M L सर्व अवेलेबल मिळेल.
हां. हम्म.
आणि हे
म्हणजे लहान मुलांसाठी ज्या वस्तू झाल्या ना, स्कूलला जाण्यासाठी, ऑफिसला जाण्यासाठी त्यांना.
आणि हे कटलेरी सेट आहे. हे बघा, ही कटलेरी, अँटिक कटलेरी सेट आहे.
अच्छा.
हा,
उघाड दरात में हा होय.
हे बघा, ह्याच्यामध्ये फोक, च- चम्मच, लहान टेबल स्पून वगैरे सगळे अवेलेबल आहेत.
सगळे आहे.
हे के- काय प्राइस आहे काका याची?
संपूर्ण ट्वेंटी सिक्स पीसचंही सेट असतं ते. सहा बारा, अठरा, चोवीस, दोन सहा.
अच्छा.
यांची किंमत आहे आपलं फाय फाय सेवन वन फोरचं आहे.
हम्म.
आणि हे के सी ब्रँडेड कंपनी आहे आणि पी व्ही डी गोल्ड आहे.
अच्छा. हे बघा, पूर्ण असं सेटच आहे.
हा, आणि बघा एक हा
हे काय कॉपर आहे का काका?
हा एक पी व्ही डी.
पीव्हीडी.
हा, हे बघा एक.
अच्छा, म्हणजे कोटिंग असते.
हा, हे बघा.
हा, हे बघा, असे सेट पण यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हा हा हे सेट आहे.
हे तुम्ही म्हणजे डायरेक्टली सेटच घेऊन जाऊ शकता.
हो हो ने लूज पाहिजे तर आपल्याला लूज पण मिळेल आणि सेट लूज आणि दोन्ही अवेलेबल आहे.
हा का? ओके.
हे पंपिंग टी पॉट आहे.
हा.
आपला पंप केला ना तो चाय बाहेर येणार आहे.
हा. अच्छा.
आणि क्लोज केलं क्लोज. हे याच्यामध्ये available two litre, two and half, three litre, three and half, four litre, four and half, मला साडेचार लिटर पण अवेलेबल आहे.
हम्म. ओके.
आणि हे वॉटर वॉटर स्टोरेज टँक आहे.
मोठ्यामध्ये आहे भरपूर, लेकिन ते दोनच
एक, दोन, तीन आणि ह्या ह्या स्टेनलेस स्टीलचा आहे.
हा.
आणि याच्यामध्ये साईज आपल्याला तीन लिटरपासून वीस लिटरपर्यंत अवेलेबल आहे ते.
ओके.
आणि हे आपलं प्लास्टिकचं
पिकनिक
जग आहे. आणि आपलं बाहेर
अच्छा, म्हणजे कुठे बाहेर जाण्यासाठी वगैरे.
बाहेर वगैरे गेले तिकडे
जाण्या प्रवासी, हे पण बाहेरसाठी, बाहेर हे ऑफिस पुढे
हा, म्हणजे ट्रॅव्हलसाठी तुम्ही
ट्रॅव्हलिंगसाठी तुम्ही यूज करू
ट्रॅव्हलसाठी आहे. हा,
यूज करू शकतो.
शकता.
आणि हे कॅन्टीनला, घरला, हे सगळ्याला उपयोगी.
हम्म. हा.
फॅन्सी अँटिक कॅसरोल आहे, त्याच्यामध्ये सॅलो, मिल्टन, हा ए सॅलो, मिल्टन, इगल.
अच्छा अच्छा, सगळे अँटिक आणि फॅन्सी कॅसरोल्स आहेत. मग काका, ह्यांच्यावर काय ऑफर वगैरे असतात का इथे?
हा ऑफर असतो ना.
Two piece three piece set असतात याच्यात,
हा हा ते
असतात ना?
तुम्हाला त्याच्यात डिस्काउंट वगैरे पण भेटेल आणि थ्री पीसमध्ये पण तुम्हाला स्वस्तमध्ये पूर्ण सेट होऊन जाणार,
म्हणजे सर, आता समजा कोण बर्थडे पार्टीला रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचे असतील तर मग तुम्ही तसं सेट वगैरे करून देता ना?
तसं पण भेटतं आपल्याकडे. हो हो, तसं तुम्हाला जसं क्वांटिटी हवं असेल तसं क्वांटिटी पण भेटेल तुम्हाला. सिंगल सेटमध्ये हवं सिंगल पण भेटेल किंवा थ्री पीसचं सेट असतं त्यांचं, फोर पीसचं असतं, असं वेगळं वेगळं येतं त्यांचं.
ओके. मग तसं तुम्ही मग तसं गिफ्ट पॅकिंग करून देता व्यवस्थित तुम्ही?
हो, तसं गिफ्ट पॅकिंग वगैरे सर्व करून देतात.
Okay okay.
तोरण वगैरे आहे देवाचा, गणपती, हा सगळं साईज आहे.
हे बघा, म्हणजे देवाच्या पूजेचं पण सगळं साहित्य इथे अवेलेबल आहे.
हा,
चौरंगांपासून, देवांच्या मूर्त्यांपासून. आता हे इथे बघू शकता तुम्ही.
ते बघा, हे हे हॉटपॉटचा असा सेट आहे, आपला मिक्सर आहे, मिक्सर, हा
हा, मिक्सर झाले, ज्युसर झाले, ग्राइंडर झाले, सगळं काही इथे अवेलेबल आहे.
बास्केट सगळे हे तांब्याचं वॉटर टँक आहे.
हा,
पाच लिटर पासून आपल्याला सोळा लिटर पर्यंत अवेलेबल आहे. हे डिझाईन आणि हे एम आर डिझाईन आणि हे सगळे आर्टिकल्स सगळे आहे.
पाण्याचे टँक. हा, आणि हे बघा, हे सगळे उरली झाल्या, हांडी झाल्या, मसाल्याचे डब्बे झाले.
आणि हे उरली झाले वगैरे सगळे, हे सगळे तांबा पितल वगैरे सगळे या सर्व आहे.
हे बघा, सगळे काय.
आणि हे सगळे देवाची वस्तू आहे, ते सगळे हा दिवा वगैरे, फॅन्सी दिवे वगैरे हे सगळे हे.
हा, मूर्त्या, दिवे झाले. हम्म.